परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य दिले असून शिका, संघटित व्हा, समृद्ध व्हा आणि अन्यायाविरोधात लढा द्या असे म्हटले आहे. जनतेची सेवा करत असताना स्वस्त धान्य विक्रेत्याला अनेक अडचणी येतात, त्यावर मात करत तो समाजाची सेवा करण्यास तत्पर असतो. परंतु इतके करूनही जर स्वस्त धान्य विक्री करणाऱ्या दुकानदारावर कोठे अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला रोखण्यासाठी संघटितपणे लढा उभारून न्याय मिळावा असे उद्गार नाचणगाव येथील जैन मंदिरामध्ये आयोजित स्वस्त धान्य दुकानदाराच्या संमेलनामध्ये महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष अप्पासाहेब तोडकरी यांनी व्यक्त केले. या संमेलनात राज्याचे Vidarbha अध्यक्ष संजय पाटील, साताऱ्याचे अध्यक्ष वसंत भोसले, नागपूर अध्यक्ष सुभाष मुसळे व वर्ध्याचे अध्यक्ष जय देशमुख आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष प्रमोद बिरे यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आले असून संचालन अनुप राऊत यांनी तर आभार आशिष साहू यांनी व्यक्त केले. यावेळी अनेक स्वस्त धान्य विक्रेते उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.